चिकटवून घे, म्हणजे खाली आपल्याला लिहायला थोडी जागा पाहिजे. चार ओळी, पाच ओळी सारखं लिहायचं असतात खाली. वरून नाही का 2 इंच, 1.5 इंच जागा सोडून दे वरून, साईडनं पण 1.5 इंच जागा सोड आणि तसं चिकटवून टाक. बिलं चिकटवतो आधी.
आणि महिलाला जोपर्यंत स्थान देत नाही, तोपर्यंत मुलं शिक्षणाच्या प्रवाहात येणार नाही. मुलं ज्यावेळेस शिकतील, त्यावेळेस देश कळेल, त्यावेळेस जग कळेल, त्यावेळेस न्याय कळेल. आणि न्याय कळल्यानंतर आपल्याला काय पाहिजे, काय नको, कुणाकडे न्याय मागितला पाहिजे हे कळणार आहे. तोपर्यंत मुलं शिकवली पाहिजे. आपण जर मुलं शिकवली नाही, तर आपल्याला जग कळणार नाही. आपण कोणाच्या ग्रामसेवक कोणासाठी काम करत आहे, असा प्रश्न करण्याची ताकद कधी निर्माण होणार? ज्यावेळेस आपण शिकलो. बरोबर? घरं झाली, रस्ता झाला. मला वाटतं या ठिकाणं दारू वगैरे चालते का थोडंफार? काढत असतात? पेत नाही, पण दारू काढत असतात?
पहिलं काढो सर, आता नाही आहे सर. 1.5-2 महिने झाले.
बंद केला?
बंद होऊन आहे.
का बंद केला?
का बंद केला का? तेच तुमचीच मेहरबानी.
कशामुळं?
गाळणातून, पैदल, नाल्यातून, तेच तुमचीच मेहरबानी.
बर, बर.
नदीतून.
नाही, चांगलं बोलते, ते बोललं पाहिजे. बोललं पाहिजे. नाही, एक तरी माणूस असा
पाण्याच्या टाक्या सर, पाण्याच्या टाक्या उभ्या करून आमचं 5 लाखामध्ये नाव टाकलं. खरंच सर, 10 रुपयाचा धंदा केलो, पण 5 लाखावर आम्हाला पोझिशनवर टाकलं.
ए, ए, थांब रे. काय, परत बोल.
पाण्याच्या टाक्या जेवढ्या बेड्या होत्या सर, तेवढ्या उभ्या केल्या, तसं फोटो घेतलं. आम्हाला असं म्हणलं का तुम्हाला काहीच नाही करत तुम्ही, म्हणलं सर, धंदा 10-20 किलोचा असन कोणाचा, तुम्ही फोडा म्हणलं, तुम्हाला मनाई नाही आहे. पण त्यांनी पाण्याच्या टाक्या उभ्या करून त्याचा फोटो खिचून याच्यावर टाकलं आमच्यावर. खरंच सर, आम्ही 5 लाखाचं
5 लाख रुपयाचा दावा टाकला.
दारू विक्रीचं ते.
हा, बॅनर उभे करून.
हे होते का?
25 पोलीसवाले येऊन होते.
एक सागर पवारच ऐकत नाही. सागर पवार.
बरं, असू द्या, ऐका. आपल्याला
ऐका, ऐका.
इकडे बघा, आपल्या प्रगती म्हणून काय, विचार म्हणून काय, जग म्हणून काय, लोक काय, ते शिकले म्हणून अधिकारी झाले, शिकले म्हणून अधिकारी झाले. मला जर अजित म्हणला असता केवढं चांगला बेडा आहे, तर मी आलोच नसतो का. तुम्ही विचाराने खूप पुढं आहे, खूप पुढं आहे, म्हणजे चांगला आहे. परिस्थिती जेमतेम आहे तुमच्या विचार इकडं. काही ठिकाणं आज सुद्धा 8-8 दिवस चूल पेटत नाही, हे दुःख वाटतं. 8-8 दिवस या नेरमध्ये पलीकडं ते कोणता बेडा आहे, अंजनी बेडा आहे, 8-8 दिवस चूल पेटत नाही. ज्यावेळेस मागायला जायचं तेव्हाच पोट भरायचं. अनेक नेते जातात, अनेक पुढारी जातात, तिथे भेटतात, फोटो काढतात, निघून येतात. गेले 20 वर्ष त्यांच्याकडे कोणी बघतच नाही. म्हणजे यवतमाळमध्ये तेवढे 2 गावं असे आहेत की ते साहेब इथं हा उन्हाळा आहे, मुंबईला मागायला जातात, पुण्याला मागायला जातात, तिकडून मागून येणार आणि पाऊस पडायला लागला की ते माघारी येतात, पाल घेतात, गावाशेजारी पाल ठोकतात, त्यांचं गाव आहे तिथं पाल ठोकतात तिथं. दुःख एवढं वाटतं की गेल्या वर्षी एक महिला, एक बाळ आणि एक माई साप चावून मेले. खूप दुर्गंधी आहे तिथे, गरिबी आहे तिथे.
मी ऑपरेशन नाही केलं. मी का म्हणलं की मी एड्स खाऊन मरून जाईन, ऑपरेशन नाही करत. हो, पाच
बोलू द्या,
बोला बोला बोला. पाच माणसं मेले, पाच.
बोलू द्या, बोलू द्या.
तिला ऑपरेशनची भीती होती, ऑपरेशन केलं नाही.
पाच माणसं मेले. हो, तिने नाही केलं ऑपरेशन, मी नाही केलं. फक्त
मग त्यावेळेस बाकीच्यांनी केलं का?
पारदिन्याने ऑपरेशन केलं तर पारदिन्या बाया बी मेल्या.
मेल्या?
बाया बी मेल्या.
पूल नाला पण आहे मध्ये, त्याच्यावर पूल पण आहे. पावसाळ्यामध्ये पाणी भरून राहते.
अरे बाकीचे पुरुष नाहीत का? एवढेच आहेत का?
बाकीचे लग्नाला गेले म्हणजे.
कोणत्या गाव? शेलू. शेलू. बर बर बर. गोळ्या घेत राहा गोळ्या.
14, 14, 15 आहे.
14-15 का घरकुलं मिळले का?
हो, काही घरकुल मिळले
नाही, बाकीचे भेटायचे.
शासनाचे अधिकारी येतात का?
हो, अधिकारी.
ग्रामसेवक वगैरे येतात का?
नाही, ते तर हे तिथून गावातूनच पाहते आणि चालले जाते.
गावातूनच तिकडूनच बोलवते, तिकडे सांगा म्हणते, इकडे बेड्यावर येतच नाही.
तलाठी भाऊसाहेब?
तलाठी नाही येत आणि कोणीच नाही तिकडच, तिकडे गावात अशा म्हणजे एखादा आला तर आला.
एखादी वेळेस मारला.
कधीच नाही.
एखादा आला तर.
अवचित एखादी वेळेस.
पोलीस तरी येतात का?
हो हो, ते तर येते.
नाही येत. हे काकाजी पहिले येते.
हे काकाजी पहिले येतात.
यावले रस्ता दिसते पण आंजीवाल्याले नाही दिसत. बाकी साहेबांना नाही दिसत.
पोलीस का करते तेव्हा?
तर तुम्हाला तेच म्हणत आहो ना, पोलीसवाल्याले.
पोलीसवाल्याला काय नाही, पोलीसवाल्याला रोड नाही पाहत, काही नाही पाहत. एवढ्या पाण्यातून येते पोलीसवाले. अरे पण बाकी
बाकी रोड पाहिजे, एवढं गार्डनातून कसं येणार?
ते बरसातीत दवाखान्यात कसं न्या म्हणून पंचायतीत आहे. काय काय जे असे म्हातारे राहिले, त्याले जे दवाखान्यात न्यायचं राहिलं ते खाटावर टाकायचं, दोघांना उचला तर.
एखाद दिवस कारवाई होऊ द्या पोलीस, काय फरक पडत नाही. ते करा. काय ते? हे काय? बघण्याजोगं कमी करा, आहे का नाही? बस, बाकी समाधानच वाटतं.
जोडधंदा चांगला आहे शेळी पालन.
ह्याचं प्रमाण वाढवा. तुम्हाला ह्याचे पैसे मिळते.
5 लाख रुपये.
पैसे विभाग कोण साहेब, ह्याला पैसे मिळते?
शेळी पालनला.
शेळी पालन 10 शेळ्या आणि एक बोकड मिळते. तुम्हाला शेती आहे त्याला पाईपलाईन मिळते, मोटर मिळते, सौरचे बोर मिळते.
पण काही जागी नावी नाही आहे शेती. हे आजोबाच्याच नाही राहून गेली.
पलटी होते सातबारा करा सर.
सातबारा आहे.
शेळी पालनाची काय योजना आहे?
बोला ना सर.
बोला सगळं युट्यूबवर योजना माहिती आहे.
हॅलो.
पारधी समाजासाठी.